नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल ईडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील ईडशीतील मित्रांनी होते आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा